आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा.
अष्टग्रहांचीच आमच्यावर वक्रदृष्टी झाली. एरवी साध्या सरळ गोष्टीत आपल्याला वाकुरेपणा का दिसावा? खरं बोललात, अष्टग्रहांचीच आमच्यावर वक्रदृष्टी झाली. आज नव्हे, आमच्या जन्मापासून. जन्मदात्री यांनी आम्हाला पाण्यातच टाकून निघून दिली. थोरल्या मासाहेबांची पाखं जाण म्हणून थोडीच तुटून पडली. आणि आबासाहेब, आबासाहेब त्यांची तर आमच्यावर जन्मापासून गैरमर्जी. असं का बोलतो आपण? महाराजांची आपल्यावर माया नाही असा आपण समज करून का घेतला? समज? युवराजी, आपण थोडा मोठ्या घरी जन्मलात, माता पितांच्या मांडीवर मोठ्या लाडाने वाढलात. आबासाहेबांच्या लाडक्या सूनबाई म्हणून रायगडावर मोठ्या थाटामाटात वावरत आहात. आमच्या आमच्या कोणत्या जीवनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही उमगायची. आम्हाला जाण आल्यापासून ठाऊक आहे तो फक्त आबासाहेबांच्या डोळ्यातला घाम आमच्या मनावर कोरली आहे. त्यांच्या ओठावरची सुन्न गरज आमच्या पोटात कालवत आहे. त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. अग्राहून चुटकीच्या प्रसंगाची याद आली तरी मस्तक भडभडू लागतं, रक्त सळसळू लागतं, पोटातली आतडी तटरा तटरा तुटू लागतात. एक आठ वर्षाचा कोवळा पोर महाराजांच्या मागून रानावनातून उन्हा तानातून पळताना डोळ्यासमोर स्पष्ट दिसतो. अंगात जोर भरला, पायाला टरटरून फोड उठले तरी ऊन नाही. मध्यरात्री अपरात्री मथुरेला ब्राह्मणाच्या घरी मुक्काम पडला. मध्यरात्री खलबत सुरू झालं. तेव्हा निराजी पंत सल्ला देतात, महाराज इथून सही सलामत सुटायचं असेल तर युवराजांना इथंच मागा टाकून दौड केली पाहिजे. आत माझ घरात पडलेला तो पोर ते शब्द ऐकतो, धडपडत धडपडत तसा बाहेर धावतो. महाराजांच्या कमरेला चिमुकल्या बोटांची मिठी घालून दीन मन मुद्रेनं हंबरडा पडतो. आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही ना जाणार. आबासाहेब एक शब्द बोलत नाही. कमरे भोवतालची चिमुकल्या हातांची मिठी ते आपल्या पोलादी बोटांनी सोडवतात आणि माझ घराकडे बोट दाखवतात.
महाराज त्या रात्री निघून जातात, न भेटता न बोलता. एकच सवाल फक्त युवराजी, आम्ही आमच्या पुत्रासारखे वागतो तर आपण कशी संभावना केली असेल? स्वारीने हा विचार करावा की महाराज महाराज छत्रपती आहेत, हेच बोल ऐकवणार आहात का तुम्ही आम्हाला? पण हे बोल हे बोल आम्ही कैकदा ऐकले आहेत. आज आमच्या पाठीशी हेलावतोय प्रचंड महासागर आणि आम्ही आम्ही गुदमरतो आहोत कोपऱ्यात तळाशी अवघ्या चुरकाभर पाण्यात. ते काही आताच्या या क्षणी आम्ही रायगड सोडून निघून जाणार. पण रायगड सोडून आपण जाणार तरी कुठं? कुठं म्हणजे खुल्या आसमानात, मोकळ्या मैदानात, आमच्या संपत्तीला वाव मिळेल तिथं. पण आपण जाऊन काही करणार तरी काय? काय करणार म्हणजे आम्ही देखील दर्याखोऱ्यातले मावळे जमू, आम्ही देखील स्वराज्याचं तोरण बांधू आणि आम्ही देखील ईश्वरानं साथ दिली तर एका गुणांचं राज्य पैदा करू. मोगलांच्या आशीर्वादाने. काय म्हणाला? मोगलांचा मोगलांचा संबंध काय युवराजी? सॉरी सॉरी, काही वेळा आमच्याशी खोटं बोलली, पण अशी प्रतारणा नव्हती केली. प्रतारणा? आम्ही आपल्याशी कोणती प्रतारणा केली युवराजी? आपले खलिफे दिलेरखानाकडे जातात त्याचा आपण आम्हाला सुगावा देखील लागू दिला नाही. <laughs> खलिफे दिलेरखानाकडे? युवराजी, आमची दोस्ती अकबराशी आहे आणि त्यांच्याशी दोस्ती तर तुम्हाला माहीतच आहे. मग आमचे खलिफे दिलेरखानाकडे जात. पण महाराज, युवराज, दुश्मनांशी कधी दोस्ती होते का? काय म्हणाला? स्वारीनी स्वारीनी जो काही मनसुबा असेल तो महाराजांच्या खाली घालावा. त्यांच्या पाठी तसा खंजीर खुपसू नये. कोण म्हणतो आम्ही खंजीर खुपसतो आहोत म्हणून? आम्ही कुणाच्याही पाठीत खंजीर खुपसत नव्हतो. त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं तेव्हा मोठ्या भागाची परवानगी घेतली होती का? पण स्वारीनी हा विचार करा. शांत बसा. आताच्या या क्षणी आम्ही रायगड सोडून निघून जाणार आहोत. तुम्ही येणार आहात की नाही बोला. नाही, आम्ही आपल्यासोबत येणार नाही आणि तुम्हालाही जाऊ देणार नाही. काहीतरी बोलून आम्हाला अडवू नका. आम्ही निघून जाणार म्हणजे जाणार. आणि त्या क्षणी संभाजीराजे येसुबाईंना दूर सारून बाहेर पडतात. पण थोड्याच वेळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन त्यांच्या महालामध्ये होतं. तेव्हा येसूबाई हा शांत बसलेल्या असतात. महालामध्ये दिवे वगैरे काहीच लावलेले नसतात, कारण त्यांचं मन, त्यांचं काळीज असं घाबरलेलं असतं की काय केलं युवराजांनी. आणि त्याच वेळी शिवाजी महाराजांचं आगमन त्यांच्या कक्षामध्ये होतं.
सुनबाई, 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 हे काय? दिवे लावण्याची वेळ होऊन सुद्धा कक्षामध्ये महालामध्ये दिवे लावले गेले नाही. सुनबाई कुठं आहात? मुजरा महाराज, मुजरा. सुनबाई, हे काय तुमच्या डोळ्यात पाणी? नाही महाराज, नाही, हे पहा. सुनबाई, आमच्या मनाला काहीच समजत नव्हतं म्हणून म्हणून आम्ही तुमच्यापाशी आलो, तर तुम्हीच डोळे गायब बसलात. अहो, आमच्यावर युवराजांचा राग असला तरी तुमच्यावर त्यांचा जीव आहे. त्यांना चार चांगल्या गोष्टी तुम्हीच सांगू शकता. ते किती हट्टी आहे ते तुम्हाला माहिती आहे. हे काय डोळे पुसा बघू. हा महाराज, डोळे पुसले. शाबास, धीराच्या हात. सुनबाई, राज्याचा हा प्रपंच एवढा वाढलाय, पण त्याचं पुढं कसं होणार याची आम्हाला चिंता वाटते. असं का बोलता महाराज आपण? मग काय सुनबाई, राजा आमच्याशी नीट बोलत नाहीत, नीट वागत नाहीत. आम्ही जाऊ नये म्हणून सांगतो तिथे जातात, करू नये तो करतात, कारभारांशी दुश्मनी घेतात. सुनबाई, आम्ही राजांचा असा कोणता अपराध केलाय म्हणून ते आम्हाला हे सल्ला देतात, हे सल्ला देतात? महाराज, मगाशी मगाशी युवराजांना आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाची याद आली. म्हणाले, आबासाहेब आम्हाला टाकून गेले, न बोलता न भेटता गेले. सुनबाई, युवराजांना मागं टाकून जायला आम्ही त्यांचे दुश्मन का होतो? जीवाच्या भयानं पाठीला पाय लावून पळणारे नादान व्याड का होतो? विचार करा, विचार करा. मोगल आमच्या पाठीवर, सगळीकडं चोरांचा सुळसुळाट, सगळीकडं सगळीकडं हेरांचा सुळसुळाट. जराशी गफलत होती तर सारेच गरिबांच्या हाती गवसतो. त्या रात्री त्या रात्री युवराजाने आमच्या काळजाला पाझर फुटेल असा टाहो फोडला. आबासाहेब आपल्याला टाकून नाही ना जाणार. सुनबाई, ते शब्द ऐकले आणि शिरावरचा मुकुट डरमायला, पायातलं त्राणच नाहीसं झालं. वाटलं परमुलुखात काळजाच्या एवढ्याशा तुकड्याला टाकून जाण्यापरी नको तो संकल्प, नको ती प्रतिज्ञा आणि नको ते हिंदवी राज्य. पण क्षणभरच, दुसऱ्या क्षणी आमच्या डोळ्यासमोर रायगड उभा राहिला. मासाहेबांची उग्र करारी मुद्रा आठवली. आमच्या शब्दाखातर जीवाचे प्राण देणाऱ्या उद्ध्वस्त सवंगड्यांची घडघड आमच्या डोळ्यासमोर उभी राहिली. आणि आणि त्या क्षणी आम्ही निघालो. सुनबाई, बरोबरच्या सरदाराने आमच्यातला आमच्यातला फक्त राजा, पण पण आमच्यातल्या तडफडणाऱ्या पित्याचे अश्रू पाहिले फक्त यमुना माईनं, फक्त यमुना माईनं, फक्त यमुना माईनं. धन्यवाद.